विद्यार्थ्यांनी केलेले आहेत. विद्यार्थ्यांच्या कल्पकतेचा अ, कल्पकतेला जितकं सलाम देईल अशा पद्धतीने
मुलांचा वैज्ञानिक दृष्टिकोन वाढतो.
आणि नवीन तंत्रज्ञान याची सांगड घालून जीवन कसं जगता येईल.
मुळे आपल्याला कॅन्सर, रेस्पिरेटरी डिसिजेस होऊ शकतात. आता ते
साठी मी P V C pipe, colouring roller, waste plastic
लावायसाठी आहे. हे यंत्र जर आपण शेतात नेऊन लावले तर वाऱ्याच्या सहाय्याने हे पंख्याचे मध्ये फिरते.
मॉडेल्स बघायला मिळाले, मॉडेल्सची माहिती मिळाली.
तळेरे येथे वामनराव महाडिक माध्यमिक विद्यालय प्रांगणात एक्कावन्नवे कणकवली तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शन पार पडले. यावेळी तालुक्यातील शाळांच्या प्रतिकृती लक्षवेधी ठरल्या. तर पाहूया विज्ञान प्रदर्शनातील सोनेरी क्षण आणि करूया कौतुक. पहा फक्त नंबर वन निर्धार न्यूजवर.
बोल.
नमस्कार, माझं नाव निधी अभिजित जाधव. मी विद्यामंदिर माध्यमिक प्रशाला कणकवलीमधून आहे. तर आपल्याकडे कोकणात वन्य प्राण्यांची संख्या ही खूप मोठ्या प्रमाणावर असते आणि वन्य प्राणी उदाहरणार्थ गवरेडे, डुक्कर, सांबर, माकडं हे आपल्या शेतींची नासाडी करतात आणि त्यामुळे हजारो लाखोंचं आपलं नुकसान होतं. तर रात्रभर शेतीमध्ये जागं राहून ते शेतीमध्ये जागं राहून एक शेतीचं रक्षण करणं हे एखाद्या माणसाला शक्य नाही. मग त्यासाठी आपण शेतीमध्ये बुजगावणी उभी करतो. तर आपण बुजगावण्याची सर्वात मोठी अडचण असते म्हणजे की ते एका जागी स्थिर असतात आणि त्यामुळे वन्य प्राणी हे त्यांना काही वेळासाठी घाबरतात आणि नंतर ते त्यांना घाबरत नाही. तर मग आम्हाला त्याच्यावर आमच्या मॉडेलची कल्पना सुचली आहे की इथे आम्ही एक हे बनवलेलं आहे बुजगावणं, ज्याला वरती एक स्लायडर बसवला आहे आणि त्याला दोन पुलीज आहेत. तर मग मध्ये एक मोटर बसवली आहे आणि त्याला शेतकरी त्याला जे हवं आहे त्याच्यामध्ये तो बदल करू शकतो. आणि ह्या बुजगावण्याच्या बुजगावण्याला एक ब्लूटूथ जॉईन केलेलं आहे, ज्याच्यामध्ये रेकॉर्ड केलेलं ते ते सगळं बोलतो आणि ह्याला माणसाचे कपडे घातले आहेत, जेणेकरून वन्य प्राणी हे माणसाच्या वासापासून दूर राहतात, त्यामुळे ते शेतीच्या आसपास येण्याचा प्रयत्न करणार नाही. आणि ह्याला खर्च एकदम तीनशेच्या खाली आला आहे आणि जर त्याच्यामध्ये काही बिघाड झाला तर स्वतः शेतकरी तो दुरुस्त करू शकतो किंवा ग्रामीण भागात म्हणजे असे जे काम करतात त्यांच्याकडनं ते करून घेऊ शकतो. धन्यवाद.
हं. सुरू कर.
ओके.